Lok news Marathi, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरात आरोग्य सेवेचा विश्वासार्ह आधार आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटल विटा. महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत व बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया आणि उपचार पूर्णपणे मोफत. हाडांवरील सर्व प्रकारचे ऑपरेशन्स, वेदना निवारणासाठी ब्लॉक इंजेक्शन, डायलिसिस, मुतखड्यावरील सर्व प्रकारचे ऑपरेशन व उपचार, जनरल सर्जरी, अपेंडिक्स, हर्निया, मूळव्याधवरील ऑपरेशन व उपचार पूर्णपणे मोफत. सावरकर नगर, खानापूर रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
की बडी मछली छोटी मछली को खा जाती है, अशा उक्तीप्रमाणे काही आमच्या उमेदवारांना काही जणांनी दडपशाहीचा प्रयत्न केला, काही जणांनी त्यांना दाबून ठेवलं, काही जणांना आमिष दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. असो, ही निवडणूक आहे, लोकशाहीचा सण आणि उत्सव आहे, तो निश्चितपणानं साजरा झाला पाहिजे. त्याच्यामुळं कोण किती लढतंय ह्याच्यापेक्षा कोण कसं लढतंय त्याला फार मी म्हणतो महत्त्व आहे. निश्चितपणानं आपण गेल्या निवडणुकामध्ये बघितलं असेल की राष्ट्रवादी पार्टी लढते त्यावेळा ते ताकदीनं लढते आणि निश्चितपणानं याही निवडणुकीमध्ये आम्ही ताकदीनं लढू. पश्चिम खानापूरचा जो पश्चिम भाग आहे भाळवणीचा, तर त्या ठिकाणी योग्य अशा पद्धतीनं युवकांचं कामाचं त्यांचं नियोजन झालं पाहिजे. नुसत्या MIDC आणि हे सगळे नावाला असून उपयोग नाही, तर त्याच्यामध्ये युवकांना किती रोजगार मिळालेला आहे, तो कसा मिळेल, अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे खरं तर या राज्याचे अर्थमंत्री आहेत. या महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीच्या चाव्या ह्या त्यांच्याकडे आहेत. त्याच्यामुळं निश्चितपणानं त्या तिजोरीच्या चाव्याचा उपयोग हा खानापूर तालुक्यातल्या सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी निश्चितपणानं करण्याची भूमिका ही आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आमची असणार आहे.